ओम उघडे बाबा उघडे बाबा ठम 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 फोम बोम. सगुने, माझ्याकडे एक आता दैवी शक्ती आहे, तुझ्या मनातलं ओळखू शकतोय मी बालिके.
बोला की. दाखवा की मग मला, कसली दैवी शक्ती आहे बघूया तरी.
माझी दैवी शक्ती तू काय बघतीस? तुझ्या मनात एक आकडा धर,
हा धरला.
तेवढाच तुझ्या नवऱ्याचा धर,
हा धरला.
त्यात माझं चार मिळव,
हा मिळवलं.
तिची सगळ्याची बिरीज कर.
हा केली.
सगळ्याची बिरीज केलीस?
हा केली.
त्याला त्यातलं निम्म गणित देवाला देऊन टाक.
हा दिलं.
देवाला देऊन टाकलास?
हा दिलं.
मित्राचं मित्राला परत देऊन टाक.
हा दिलं.
उत्तर किती आलं सांगू का?
हा सांगा.
बघ, उत्तर जर बरोबर सांगितलं तर पैसे द्यावे लागतील सगुने.
हा देतो की, सांगा की.
उत्तर आलं दोन. बरोबर का नाही?
बरोबर आलं की. कसं काय आलं?
अरे दैवी शक्ती म्हणतात त्याला. बम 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 उघडे बाबा उघडे बाबा ठम ठम ठम. <laughs> कुणाला सांगू नको ना, सगळ्यांनी माहित आहे कोण.